प्रमाणे तेच प्रकल्पग्रस्त करत असताना पण जे सेक्टर तळोजा सेक्टर 34 आणि 36 मध्ये गृह प्रकल्पामध्ये गेल्या 2022 पासून फ्लॅट संपूर्ण सिडको वसूल केले जातात आणि रेरा सर्टिफिकेट अनुसार 2022 मध्ये पोझिशन देणं बंधनकारक असताना सुद्धा गेल्या 2 वर्ष प्रोजेक्ट पूर्ण न झाल्यामुळे पोझिशन न देण्यात आलेले आहेत आणि हेच सदनिकधारक 2 वर्षापासून घरभाडे व सिडकोला भरलेली पूर्ण रक्कम व्याजानुसार भरपाईची मागणी केली होती. सिडकोचे व्यवस्थापन संचालक यांनी मान्य केलं होतं की निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर 7,000 सदनिकांना पण देखील मोठा दिलासा दिला जाईल, परंतु ते अजून टाळाटाळ करण्यात आले आणि म्हणून लोकांचा प्रचंड या दोन्ही प्रश्नावरती आक्रोश असून त्या संबंधित असलेल्या सिडकोवरती मोर्चा किंबहुना धरणे आंदोलन करतायत. शासनाने याच्या आपल्या माध्यमातून तातडीने दखल घ्यावी अशी मी औषधीच्या मुद्द्याच्या माध्यमातून विनंती करतो.
म्हात्रे.
मोठा अन्याय केलेला आहे. सेक्टर 34 आणि 36मध्ये त्यांनी 2019मध्ये घराची स्कीम चालू केली होती आणि 2022मध्ये प्रदर्शन देऊ म्हणून सांगितलं होतं. रेरामध्ये जी नोंदणी होती, पण तसं काही झालेलं नाही आहे. 2 वर्ष उशीर झालेला आहे, तरी घराची कामं अजून अपूर्ण आहेत. सोबतच ड्रेनेज लाईन, पाण्याची व्यवस्था ही झालेली नाही आहे. अशा अपूर्ण अवस्थेमध्ये सिडको घाईघाईमध्ये आता प्रदर्शन द्यायला सुरुवात केलेली आहे, कारण लोकांनी आवाज उठवलेला आहे.
प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून तरीही सिडकोला जाग आलेली नाही. याच्याबरोबर आम्ही महाराष्ट्र 36 रिपोर्टर न्यूजचा आभार मानतो, कारण का वारंवार त्यांच्या न्यूजच्या माध्यमातून आम्ही बोललेलं आहे आणि सर्वांना सिडको हे शहराचं शिल्पकार आहे म्हणून जसं आम्ही मानत होतो तसं सिडको राहिलेलं नाही आणि सिडकोवरचा आमचा विश्वास उडून गेलेला आहे.
अब सिडको विश्वास नहीं रहा आपको?
सिडको पे भरोसा ही नहीं बचा है.
पद्धतीने तुम्ही 2022मध्ये आम्हाला पोझिशन द्यायला पाहिजे होतं, तुम्ही दिलेलं नाही आहे. तुम्ही 2 वर्ष आमचे पैसे फुकट वापरले आहेत. LIG ग्रुपकडून तुम्ही 30 लाख रुपये घेतलेले आहेत आणि EWC ग्रुपकडून तुम्ही 20 लाख रुपये घेतलेले आहेत, 21 लाख रुपये घेतलेले आहेत. म्हणजे तुमची रक्कम पण जास्त आहे. जो रेट बिल्डरचा असतो त्याच्यापेक्षा जास्त रेट तुम्ही लावलेला आहे. म्हणजे सिडको फक्त पैसे बनवण्यासाठी इथं आलेली आहे का? तुम्ही लोकांना वेडा बनवलेला आहे. प्रधानमंत्री योजना सांगितलेली आहे पण त्यांना दिलेली नाही आहे ॲक्च्युअलमध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही लाभार्थ्यांना फसवलेलं आहे. परत घराची कामं करताना ते कामही व्यवस्थित केलेलं नाही आहे, लो क्वालिटी वर्क केलेलं आहे.
आपण तळोजा फेज 2 मधील सेक्टर 34 आणि सेक्टर 36 मधील सिडकोने काढलेल्या लॉटरीच्या लाभार्थ्यांचा मोर्चा आपण सिडकोवर नेत आहेत.
कारण 2022ला मेला पोझिशन द्यायचं होतं, पण 2024 मे गेला, जून गेला, तरी अजून कोणताही ठिकाणा दिसत नाही.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घराला पोझिशन दिले आहे, त्याला काय अर्थ आहे?
ज्याचे पैसे सिडकोने अगोदर 2022च्या अगोदरच घेऊन टाकलेले आहेत आणि जवळपास 25 महिने पोझिशन मिळालेलं नाही.
त्यांना वसूल द्यायलाच कशी? पहिली गोष्ट तर जर बिल्डरने पूर्ण कामं केली
तसेच एंट्री पॉइंटला रस्त्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही, बरीचशी कामं आतली अपूर्ण आहेत. त्या अनुषंगाने आपला हा मोर्चा आपल्याला नुकसान भरपाई मिळावी या अनुषंगाने आहे. त्याच्यात आपण 25 महिन्याचं भाडं प्रत्येक सदनिका धारकाला, तसेच त्यांनी आपल्याकडनं घेतलेले पैसे जसे आपण लेट भरले पैसे देताना तर 18% व्याज लागलं होतं, त्याचप्रमाणे सिडकोने आपल्याकडनं घेतलेल्या पैशांवर 25 महिन्याचं म्हणजे 1 जून 2022 पासून तर 30 जून 2024 पर्यंत 25 महिन्याचं 18% भरलेल्या पैशांवर इंटरेस्ट मिळावं ही आपली प्रमुख मागणी आहे. आणि या मागणीसाठी आपण आपल्या मोर्चाला सुरुवात करत आहे. कॉलनी फोरम हे नेहमी महाराष्ट्रातून, अलग अलग जिल्ह्यातून, देशातून, अलग अलग राज्यातून, अलग अलग जिल्ह्यातून आलेल्या सिडको कॉलनी एरियातल्या लोकांसाठी काम करते. आपल्याला माहीतच असेल, कॉलनी फोरमने मालमत्ता करावं
तुम्ही सर्व पेमेंट घेऊन, व्याज घेऊन त्यांना घरही तुम्ही अर्धे अर्धे अपूर्ण करून दिलेले आहेत आणि क्वालिटी वर्क नाही आहे, निकृष्ट दर्जाचं काम तुम्ही केलेलं आहे. आज लोकांच्या घरात पाणी गळतंय, पाऊस चालू आहे आणि पाणी गळतंय. अशी तुम्ही आम्हाला व्यवस्था करून दिलेली आहे का? सिडको म्हणते we make cities but no they make money. अशा प्रकारे सिडकोचं काम चालू आहे. अशा सिडको महामंडळाला आपण धडक मोर्चा दिलाच पाहिजे. आज आपण सर्वजण मिळून सिडको महामंडळापाशी जाणार आहोत, जॉईंट MD आणि MD यांची भेट घेणार आहोत आणि त्यांनी लवकरात लवकर जे आपण आतापर्यंत फॉलोअप घेतलेला होता, बैठका घेतलेला होता, त्या सर्वांचा विचार करून त्यांनी आपल्याला नुकसान भरपाई दिलीच गेली पाहिजे. आपल्याला जे भाडं आपण भरलेलं आतापर्यंत 2 वर्षामध्ये, जे त्यांनी पैसा आपला फुकट वापरलेला आहे 2 वर्षामध्ये, त्याचं व्याज त्यांनी आपल्याला दिलं पाहिजे. ही मागणी आपण सिडको शासन करणार आहोत. तर सर्वांनी मिळून मोठ्या घोषणा द्यायची आहेत. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
आपल्या फरक आहे, पाऊस आला आपापल्या छत्र्या किंवा रेनकोट जवळ ठेवा.
मॅडम, काय सांगाल, आज या ठिकाणी आंदोलनाचं स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळतंय. तळोजाच्या व्यवहाराबद्दल खरं तर अनेक प्रश्नचिन्ह उभे होते. आज प्रत्यक्षात अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, काय भावना आहे?
तळोजा फेज 2 मध्ये सेक्टर 36 आणि सेक्टर 34 या विभागामध्ये सिडकोने प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली जनतेवर खूप मोठा अन्याय केलेला आहे. सेक्टर 34 आणि 36मध्ये त्यांनी 2019मध्ये घराची स्कीम चालू केली होती आणि 2022मध्ये प्रदर्शन देऊ म्हणून सांगितलं होतं. रेरामध्ये जी नोंदणी होती पण तसं काही झालेलं नाही आहे. 2 वर्ष उशीर झालेला आहे, तरी घरांची कामं अजून अपूर्ण आहेत. सोबतच ड्रेनेज लाईन, पाण्याची व्यवस्था ही झालेली नाही आहे. अशा अपूर्ण अवस्थेमध्ये सिडको घाईघाईमध्ये आता प्रदर्शन द्यायला सुरुवात केलेली आहे, कारण लोकांनी आवाज उठवलेला आहे आणि वारंवार बैठका होऊन सुद्धा त्या लोकांच्या आवाजाला यांनी दाबलं आहे, कुठेसुद्धा त्याला वाचा फोडून दिलेली नाही आहे. आपण पाहताय की मागच्या 2023मध्ये डिसेंबर 23मध्ये ती बैठक झाली होती आणि चर्चा झाली होती MD बरोबर, पण त्यांनी कुठेसुद्धा ह्यांना दाद दिलेली नाही आहे. त्यांना आश्वासन दिलं की तुम्हाला नुकसान भरपाई देऊ, पण दिलेली नाही आहे. आणि आज आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. आमची अशी मागणी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही 2022मध्ये आम्हाला प्रदर्शन द्यायला पाहिजे होतं तुम्ही दिलेलं नाही आहे. तुम्ही 2 वर्ष आमचे पैसे फुकट वापरले आहेत. LIG ग्रुपकडून तुम्ही 30 लाख रुपये घेतलेले आहेत आणि EWC ग्रुपकडून तुम्ही 20 लाख रुपये घेतलेले आहेत, 21 लाख रुपये घेतलेले आहेत. म्हणजे तुमची रक्कम पण जास्त आहे. जो रेट बिल्डरचा असतो त्याच्यापेक्षा जास्त रेट तुम्ही लावलेला आहे. म्हणजे सिडको फक्त पैसे बनवण्यासाठी इथं आलेली आहे का? तुम्ही लोकांना वेडा बनवलेला आहे. प्रधानमंत्री योजना सांगितलेली आहे पण त्यांना दिलेली नाही आहे ॲक्च्युअलमध्ये. अशा प्रकारे तुम्ही लाभार्थ्यांना फसवलेलं आहे. परत घराची कामं करताना ते कामही व्यवस्थित केलेलं नाही आहे, लो क्वालिटी वर्क केलेलं आहे. आता घरांना गळती लागलेली आहे, पाऊस पडतोय,
जर मॅडम मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमच्या पुढचे पाऊल काय असेल? हा जनसमुदाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाची फिकर न करताना
आम्ही इथून हलणार नाही. लोक आता सोबत जेवण, पाणी, छत्र्या घेऊन आलेले आहेत, बसायला बसकरपट्टी पण आणलेली आहे. इथं कुणी हलणार नाही. जोपर्यंत आमची मागण्या पूर्ण होत नाही आम्ही इथून हलणार नाही. MD, joint MD यांनी आम्हाला इन रायटिंगमध्ये लिहून द्यावं. आमचे बोर्ड ऑफ डायरेक्टर पुढे आमच्या मागण्या मांडाव्यात, आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. कारण आपण लोकांकडून 8% व्याज घेतलेलं आहे तर तुम्ही पोझिशन दिलेलं नाही आहे.
तर भरपाईसाठीची रक्कम किती ठरलेली आहे? तुमच्या मागण्यांमध्ये त्याचा काय रेशो लिहिलेला आहे का? जर सरकारने प्रशासनाकडून या सगळ्या गोष्टींची दखल घेण्यासाठी तुमच्याकडे प्री प्लॅनिंग आहे का काही, की जेणेकरून भरपाईसाठी रक्कम तुम्ही निश्चित केलेली आहे?
ते कुठे आपलं पत्र? हो, प्लॅनिंग केलेलं आहे आम्ही. उघडून द्या. 8,000 रुपये पर मंथ ही आमची मागणी आहे. 25 महिने सिडकोने पैसे वापरलेले आहेत, लोकांनी रेंट भरलेलं आहे, तर 8,000 रुपये पर मंथ असं यांनी 25 महिन्याचं आपल्याला घरभाडं द्यावं. त्याचप्रमाणे जे तुम्ही 5 लाख रुपये एक्स्ट्रा आमच्याकडून घेतलेले आहे ते पण आम्हाला परत द्यावेत आणि 18% व्याज ते तुम्ही आमच्याकडून घेतलेलं आहे ते आम्हाला परत द्यावं. अशा प्रकारे 14 लाख आणि 11 लाख अशी आमची अमाऊंट आहे ती लोकांना परत द्यावी.
स्थानिक क्षेत्रामध्ये पाहायला गेलं तर भाजप सत्तेत आहे या ठिकाणी. तुमचा पहिल्यापासून विरोध आहे, प्रॉपर्टी करचा विरोध असेल किंवा सामान्य नागरिकांच्या प्रश्नामध्ये तुम्ही अग्रेसर आहात, काय आत्ताची भूमिका आहे सध्याची?
लोकांना न्याय मिळालाच पाहिजे. आपण पाहतोय की लोकांना घरं सोडून महाग मिळत आहेत, तर टॅक्स केव्हा भरणार लोक?
बरोबर
टॅक्स पण तुम्ही आवाजावी लावताय, अवाजवी बेकायदेशीर लावताय, त्याचा आम्ही विरोध केलेलाच आहे. आमची कोर्टात लढाई चालू आहे, सर्वांना माहिती आहे. तरी पण जनतेने आतापर्यंत टॅक्स भरलेला नाही आहे. जनतेला माहिती आहे हा टॅक्स चुकीचा आहे आणि पुढे सिडको पण आपला त्रास देते, तर जनतेने जायचं कुठे?
सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता अनेक जनसमुदायामध्ये आपण देखील उपस्थित आहात, काय भावना आहे?
नाही, आमचं म्हणणं स्पष्ट आहे आणि जास्त लांब मागण्या नाही आहेत. जसं रेरा खाजगी बांधकाम व्यावसायिकांना लागू होतो तोच सिडकोलाही लागू होतो आणि मे 2022मध्ये पजेशन द्यायचं होतं, पण मे 2024 उजाडला गेला, जून गेला तरी अजून पजेशन मिळालं नाही. तर जेवढं डिले झालं आहे 25 महिने ते 18% प्रमाणे व्याज द्यावं आणि घरभाडं जे 8,000 रुपये महिन्याप्रमाणे, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि त्या मान्य करतील अशी अपेक्षा आहे. जर यांनी या विषयावर मान्य नाही केल्या तर आम्ही धरणे आंदोलन तर करणार आहेत, त्याचबरोबर रेरामध्ये कंप्लेंट करणार आहोत की जेणेकरून नुकसान भरपाई मिळावी.
सर, सिडको हे शहराचे शिल्पकार मानलं जातं, परंतु नवी मुंबई शहरामध्ये पाण्याची अडचण मोठ्या प्रमाणात दिसते, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या सगळ्या प्रश्नांकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, तसं बघितलं तर इथली जी त्या एरियातली राजकीय अनास्था दिसून येते याच्यावरनं, कारण तुम्हाला माहिती आहे जेव्हा सिडको सिटी बनवते तेव्हा किती पॉप्युलेशन होणार आहे, त्याचं फोरकास्टिंग असतं 2025ला किती असणार आहे, 2050ला किती असणार आहे, त्याची तजवीज, पाण्याची तजवीज ॲडव्हान्समध्ये व्हायला पाहिजे. पण इथली राजकीय अनास्था अशी आहे, निष्काळजी आहे, त्या अनुषंगाने पाण्याचं जे नियोजन करायला पाहिजे होतं ते आत्तापर्यंत झालेलं नाही आहे आणि त्याचेच परिणाम आत्ता भोगतावे लागत आहेत. जेणेकरून एवढ्या मास हाऊसिंग प्रधानमंत्री आवास योजना आणल्यात, पण पाण्याचं काय हा प्रश्नचिन्ह जनतेसमोर आहेच आणि प्रशासनासमोर आहेच. पण प्रशासनाने आणि सत्ताधाऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घेऊन याच्यावर योग्य ते पावले योग्य ते वेळी उचलायला पाहिजेत, ही आमची अपेक्षा आहे.
सर, सिडको अपने किए वादे को नहीं निभा पा रही है, इसके पीछे क्या कारण लग रहा है आपको?
सिडको एक प्रकार से कॉन्ट्रैक्टर जैसे काम कर रही है, मतलब जो काम बिल्डर का जो था वो काम सिडको कर रही है अभी। और कहीं ना कहीं प्रधानमंत्री आवास योजना के नाम पे लोगों को फंसा रही है, पैसा कमाना चाहती है, लेकिन सेवा नहीं दे पा रही है। जो हमारी बेसिक नीड है पानी, वो तो सिडको पूरा नहीं कर पा रही है। सिडको के पास खुद का ओन डैम है, खुद का वाटर सप्लाई सिस्टम है, फिर भी आज ये अवस्था है। सिडको को it is least bothered about public grievances, agony, they are most interested in making money. ये अवस्था है यहाँ की।
मैम, सिडको बोलती है हमारे पास पानी भरपूर है, 2050 तक का पानी हमारे पास है, उसका कमिटमेंट है, तो पानी जा कहाँ रहा है फिर जब यहाँ पर नवी मुंबई की जनता को नहीं मिल रहा तो?
पानी बहुत है यहाँ पे, धेरंग डैम है, बालगंगा डैम है, मोरबे डैम है, हेडावने डैम है, MIDC का पानी आता है। लेकिन यहाँ पे इतने जो घर बन रहे हैं प्रधानमंत्री आवास योजना के नाम से, बहुत घर बन रहे हैं। देखा होगा आपने, तलोजा नोड है, सेक्टर 35, 34 है, पूरे डेवलपिंग नोड्स हैं, काफ़ी यहाँ पे नए नए घर आ रहे हैं। लेकिन सिडको का जो वाटर सिस्टम सप्लाई जो है वो पूरा नहीं हुआ है, इन्हें करना चाहिए। पहले उन्होंने सप्लाई पूरा करना चाहिए, सिस्टम तैयार करना चाहिए, उसके बाद उन्होंने घर बनाने चाहिए, बाद में OC CC मिलना चाहिए। लेकिन कहीं पे भी इनको इस बात से कुछ लेना देना नहीं है, खाली पैसे कहाँ से मिलेंगे उसमें ज़्यादा इनको इंटरेस्ट है।
मैम, सिडको के जितने भी लॉटरी सिस्टम निकले हैं या घर निर्माण हुआ है, उनकी जो रख रखाव है या जो निर्माण है वो बहुत ही दयनीय स्थिति में देखने को मिल रही है। क्या कारण लग रहा है कि इसमें किसका दोष है, कॉन्ट्रैक्टर का या सिडको का या फिर पॉलिटिकल इसमें?
सिडको खुद ही कॉन्ट्रैक्टर है, दोष सिडको का ही है, जगह उनकी है, बिल्डर भी उनके ही खुद के हैं, OC CC भी वही देने वाले हैं, तो गलती पूरी उन्हीं की है।
मॅडम, या आंदोलनासाठी तब्बल खारघर, तळोजा, नवी मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आलेले आहेत, तर थोडी माहिती देताल की कुठून कुठून लोक आलेले आहेत तरी?
नाही, आपला हा मूळ जो हा वसई म्हणजे जे सदनधारक, हां हां बोलिये,
पूरा मुंबई, नवी मुंबई,
बोला ना, बोला.
पूर्ण मुंबई, नवी मुंबई, नवीन होणारे पनवेल, कळवा, मुंब्रा, सांगली, सातारा हे सगळे ही लॉटरी जी होती पूर्ण महाराष्ट्रात जाहीर केलेली होती.
ज्यांनी घर घेतलेले आहेत
त्यामुळे गावाच्या कानाकोपऱ्यांमधून लोकांनी फॉर्म भरले होते आणि इथे त्यांनी स्वतःचं मुंबईमध्ये स्वतःच्या हक्काचं घर व्हावं या आशेने सगळ्यांनी फॉर्म भरले होते आणि त्यांना लॉटरी देऊन सिडकोने त्यांची फसवणूक केली.
सर, एक विचार असं वाटतं, सिडकोने अनेक मूलभूत सुविधा देण्याचा वादा केला होता, ते देताना सक्षमपणे दिसून येत नाहीये, तुमची काय भावना आहे?
सिडकोने सर्व सुविधा मिळतील. महत्त्वाचं म्हणजे आपण सर्वसामान्य गरीब लोक आहोत आम्ही सगळे. हे गरीब लोक काय विचार करतात की आम्हाला घर मिळेल तर आम्हाला घराच्या पाणी सुविधा ही महत्त्वाची, सर्वात म्हणजे पाणी मिळावं, लाईट मिळावी, चांगले रस्ते मिळावे ह्या अपेक्षेने माणसं सिडकोकडे बघत होते, पण त्याचा पूर्ण भ्रमनिरास हा सिडकोने केलेला आहे. तुम्हाला जर नोंद बघायची असेल रेरावर 2023ची जी एक्सटेंड रेट केली 2024, त्यामध्ये सिडकोने पाणी पुरवठा सगळं पुरवण्याची एस म्हणून त्यांनी टिकमार्क केलेली आहे, म्हणजे सगळं आहे. पण तुम्ही प्रत्यक्षात जाऊन बघू शकता, आजही तिथे घरांना सिडको टँकरने पाणी पुरवत आहे, घराच्या गटरांचे झाकणं उघडे आहेत, त्यामध्ये एखादा पडला तर त्या जीवितहानीचा त्याची जबाबदारी कोण घेणार? रस्त्यावर फक्त दगड टाकलेला आहे, त्याच्यावर कुठल्या प्रकारचं डांबरीकरण केलेलं नाही आहे. या अशा सगळ्या अपुऱ्या आणि बिनकामाच्या व्यवस्था देऊन सिडकोने काय केलं की फक्त पळवाट काढण्यासाठी घराचं पोझिशन चालू केलेलं आहे.
मॅडम, एक मिनिट, प्रशासनाने काय तुम्हाला आतापर्यंत उत्तरं दिलेली आहेत? तुमचा हा सगळा लेखाजोखा प्रशासनापर्यंत नक्कीच पोहोचला असेल सिडको प्रशासनाकडे. पुढील पावलं काय असतील? आता प्रशासनाने काय तुम्हाला वादे दिले आत्ताच्या घडीला?
वादा दिलेला नाही आहे, आता वादे पूर्ण करून घेणार त्यांच्याकडून, त्यांना भेटणार होता मी आता.
ठीक है, आज हम पहुंचे हैं बेलापुर में। आज जनता की मांग है कि सिडको उनके साथ छल कर रही है। जो लॉटरी सिस्टम निकालती है, प्रधानमंत्री योजना का जो दिया जा रहा है उसमें बहुत सारे घपले चल रहे हैं। आम जनता आज आंदोलन पर उमड़ी हुई है। आप इसे जानते हैं कि कारण क्या है? सर, आपका नाम?
सुनील गाडेकर.
सुनील जी, आप बताइए कि आज ये आंदोलन है किस लिए हो रहा है?
प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून तरीही सिडकोला जाग आलेली नाही. याच्याबरोबर आम्ही महाराष्ट्र 36 रिपोर्टर न्यूजचा आभार मानतो, कारण का वारंवार त्यांच्या न्यूजच्या माध्यमातून आम्ही बोललेलं आहे आणि सर्वांना कळवलेलं आहे. आणि ही जी उपस्थिती आहे ही आमच्या विजेत्यांची आहे. 34 36मधले हे सर्व विजेते आहेत आणि तलोजा सेक्टर फेज 3मध्ये हे सिडकोने आम्हाला ऑलरेडी फसवलेलं आहे. आणि घरं देण्याच्या नावाखाली एकतर आम्हाला तिथं रस्त्याच्या सुविधा नाहीत, पाण्याच्या सुविधा नाहीत आणि गटरीचा जो नाला आहे त्याच्यावरती कुठे ढाकणं खुले आहेत, मग तिथं आम्ही राहायचं कसं? हे आम्ही बायस साहेब असतील, सिडकोचे MD असतील, यांना वारंवार पत्रव्यवहार करेल तरी पण सिडको प्रशासनाला जाग येत नाही. हा मोर्चा आम्हाला सिडकोला दाखवून द्यायचा होता आणि क्लिअर आम्ही दाखवून दिलेला आहे आणि त्यांच्याकडनं लेखी आश्वासन आल्याशिवाय आम्ही हा मोर्चा थांबवणार नाही आणि असाच आमचं आंदोलन चालू राहील आणि आम्ही नुकसान भरपाई घेतल्याशिवाय राहणार नाही.
सर, तुम्ही राहता कुठे, तुमचं घर कुठे लागलेलं आहे आणि काय विषय, थोडी माहिती द्या. तुमचं नाव सगळं.
मी सुनील आनंद गाडेकर, मी राहतो सेक्टर 36, दीपसागर 36 प्लॉट नंबर 2 मध्ये राहतो. कारण का पोझिशन घेतलेलं आहे. जेव्हा आम्ही पोझिशनसाठी MD साहेबापाशी गेलो त्यावेळेस आम्हाला MD काय बोलले की बाबा तुम्हाला लवकरात लवकर पोझिशन देऊ. कारण का त्यांना आमच्या मोर्चाचं हे जे काय दिसत होतं त्याच्यावरनं MDने काय केली, घाई केली पोझिशन द्यायची. पोझिशन दिलं परंतु आम्हाला तिथं सुखसुविधा नाही दिल्या. खाली गरिबांना रगडवण्याचं काम सिडको करते. सिडकोचं आता गरिबावरती कामं करण्याचा उपाययोजना राहिलेल्या नाहीत. आणि सिडको हे शहराचं शिल्पकार आहे म्हणून जसं आम्ही मानत होतो तसं सिडको राहिलेलं नाही आणि सिडकोवरचा आमचा विश्वास उडून गेलेला आहे. एवढंच आहे.
अब सिडको विश्वास नहीं रहा आपको?
सिडको पे भरोसा ही नहीं बचा है. काम के बारे में देखा जाएगा, गरीबों को फंसाया सिडको ने. क्लियर बोलता हूँ मैं, गरीबों को सिडको ने फंसाया, क्योंकि आज उलवा जैसे एरिया में RCC का बांधकाम है और तलोजा के एरिया में स्ट्रक्चर्स उनका बरोबर है. फ्री कास्ट का काम है, फ्री कास्ट का काम है. इधर कॉलम बनाया, उधर कॉलम रख दिया है, काम में बराबर ही नहीं.
सर, गरीबों की बात क्या सिडको सुनेगी?
हाँ?
क्या आपको लगता है गरीबों की बात सिडको सुनेगी?
सुनेगी, जब हमारा आवाज आएगा. अभी सिडको सुन रही है और हमारी मांगनी जो भी है वो पूरा हो जाएगी, ऐसा है.
Thank you.